शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्यावर नवीन सरकार येताच शेतकऱ्यांसाठी खुशखबर देखील आलेली आहे. सर्व काही बातम्या पाहायला मिळतील, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. खूप सारे जण व्हिडिओ तर पाहतात, मात्र चॅनलला सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज ठळक बातम्या पाहायला मिळत नाहीत. त्यासाठी आत्ता चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तर शेतकरी मित्रांनो, चला पाहूयात आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. पहिली सर्वात मोठी बातमी आहे, नव्या सरकारचा शपथविधी वानखेडे स्टेडियमवर होणार, सूत्रांकडून माहिती. त्यातली त्यात आता नवीन सरकार तर बनलेलेच आहे, म्हणजे पुन्हा एकदा महायुतीचे सरकार जे आहे ते पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात आता या सरकारकडून शेतकऱ्यांना मोठी आश्वासने देण्यात देखील आलेले आहेत. यामध्ये जर पाहायला गेलं तर आता 15,000 रुपये वर्षाला शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आता ते सरकार आलेले असून लवकरच तुम्हाला जे आहे ते नमो शेतकरी योजना तसेच PM किसान योजनेचा मोठ्या प्रमाणात लाभ मिळणार आहे. अजून काही बातम्या पुढे पाहणार आहोत, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. महत्त्वाची बातमी, लाडक्या बहिणींचा मोठा आशीर्वाद, देवेंद्र फडणवीसांनी व्यक्त केली घोषणा. सध्या जर पाहायला गेलं तर लाडक्या बहिणींच्या मोठ्या प्रमाणामध्ये आशीर्वाद मिळाले असल्याचं फडणवीस यांनी सांगितलेले आहे. त्यातली त्यात लाडक्या बहिणीमुळे महायुती सरकारला मोठा सपोर्ट भेटलेला आहे. आता पाहायला गेलं तर महाराष्ट्रात विकास जिंकला, नरेंद्र मोदींचं मोठं ट्विट. सध्या जर पाहायला गेलं तर विकासाने महाराष्ट्र जिंकलेला आहे. सध्या स्थितीला महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विकास केला, त्याचंच हे फळ भेटलं असं मोदींकडून सांगितले. खरीपात राष्ट्रीयकृत बँकांकडून 55% पीक कर्ज वाटप. जिल्ह्यात सर्वाधिक शाखा असलेल्या राष्ट्रीयकृत बँकांनी केवळ 55%च पीक कर्ज वाटप केलेले आहे. सध्या जर पाहायला गेलं तर 105% सहकारी बँका. एकनाथ शिंदे यांच्याकडून मोठी माहिती, लाडकी बहीण, लाडके भाऊ, लाडके शेतकरी यांच्यामुळेच आमचा विजय, एकनाथ शिंदे यांची पहिली प्रतिक्रिया. त्यांनी या प्रतिक्रियेमध्ये असं सांगितलेलं आहे. त्यातील त्यात आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार असून मोठी रक्कम खात्यावरती येणार आहे. त्याबाबतचे अपडेट पुढे पाहणार आहोत. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून अपडेट पाहायला मिळेल. पाणी मुबलक पण विजेअभावी रब्बी पिके आली धोक्यात, वरिष्ठांचे दुर्लक्ष, लाडगमांचा हलगर्जीपणा, शेतकऱ्यांच्या मुळावर ट्रिप होत असल्याचे वीज जात आहे असं देखील सांगण्यात येत आहे. शेतकऱ्यांना तर दिलासा देणाऱ्या योजना, त्यातली त्यात लाडकी बहीण योजनेचा देखील हप्ता लवकरच महिलांच्या बँक खात्यात जमा होणार. आता 1500 नव्हे तर 2100 रुपये महिलांना मिळणार अशी घोषणा एकनाथ शिंदे यांनी केलेली होती. त्यामुळे महिलांना आता मोठा दिलासा.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर आहे. रब्बी पीक विम्यापोटी 404 कोटींचे वितरण, त्यातली त्यात अजून 227 कोटी रुपये होणार शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा. काय अपडेट आहे आता सविस्तर पाहूयात. अजून तुमचा जिल्हा कमेंट करून कळवला नसेल तर तुमचा जिल्हा कमेंट करून नक्की कळवा. तुमच्या जिल्ह्याबाबत काय अपडेट असेल तर ती देखील नक्कीच कळवली जाईल. सध्या जर पाहायला गेलं तर रब्बी पीक विम्यापोटी 404 कोटींचे वितरण जे आहे ते पाहायला मिळणार आहे. त्यातली त्यात त्याचबरोबर अजून नुकसान भरपाईपोटी राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 337 कोटी रुपये जमा होतील असे कृषी विभागाकडून सांगण्यात आलेलं आहे. कृषी विभागाने दिलेल्या माहितीनुसार गतवर्षी रब्बी पीक विम्यापोटी जे आहे ते 404 कोटींचे वितरण झाले आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यातली त्यात अजून नुकसान भरपाई जी आहे ती राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती म्हणजेच आता 200 कोटींहून अधिक आहे, म्हणजे 237 कोटी रुपये जमा होतील असं त्यांच्याकडून सांगण्यात येत आहे. यामुळे राज्यातील काही शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो व काहींना मोठ्या प्रमाणात लाभ मिळू शकतो. जानेवारीपर्यंत चालणारी कापूस वेचणी डिसेंबर महिन्यातच होणार पूर्ण. कापूस उत्पादनात 40% आली घट. सध्या जर पाहायला गेलं तर यावर्षी कापूस उत्पादनात मोठी घट झालेली आहे. पाऊस हा मुबलकच होता, मात्र इतर कारणामुळे पिकामध्ये जे आहे ते घट देखील दिसून येत आहे. सध्या स्थितीला जानेवारीपर्यंत चालणारी कापूस वेचणी डिसेंबर महिन्यातच पूर्ण होणार असल्याचा दावा. महत्त्वाची बातमी येत आहे. राज्यातील 16 लाख शेतकऱ्यांना मिळू शकतो दिलासा. 31,000 कोटींची गरज, शेतकऱ्यांची लवकरच होऊ शकते कर्जमाफी. सध्या जर आता पाहायला गेलं तर राज्यातील 16 लाख शेतकऱ्यांचे बँकेचे कर्ज आहे, त्यामुळे आता राज्यातील 16 लाख शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ होऊ शकतो. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्य सरकारने देखील आता शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याची घोषणा केलेली आहे. त्यातली त्यात आता काही शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळण्याचे संकेत आहेत. सध्या स्थितीला खूप शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे की कर्जमाफी कधी होते, मात्र काळजी नसावी. आता जी घोषणा महायुतीने दिलेली आहे तर त्यांचे सरकार आलेले असून लवकरच शेतकऱ्यांची कर्जमाफी देखील होऊ शकते. यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना फायदा. नांदेड विभागात 10,000 शेतकरी वीज निर्माते कृषी पंपांना मिळतोय 24 तास वीज पुरवठा. पंतप्रधान कुसुम योजने ठरती आधार. सध्या जर पाहायला गेलं तर पंतप्रधान कुसुम योजना तसेच सिंचन योजना बऱ्याच योजनामुळे शेतकऱ्यांना लाभ होत आहे व त्याचाच फायदा महायुतीला भेटलेला आहे. सोयाबीन कापसाच्या हमी भावात अखेर वाढ, शेतकऱ्यांना दिलासा. पिकांसाठी खरेदी केंद्राची संख्या वाढवण्याचे दिले निर्देश. राज्य शासनाचे प्रथम टप्प्याटप्प्यातील उद्दिष्ट पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला कापूस हमी भावातील ऐतिहासिक वाढ देखील काही ठिकाणी दिसून येत आहे. सध्या जर विचार केला तर आता 7,000 रुपयांच्या पुढे हमी भाव देण्यात आलेला आहे, म्हणजे CCI केंद्रावर चांगला दर देखील मिळत आहे.
7 लाख शेतकऱ्यांना 350 कोटींचे अग्रिम पीक विम्याचे वितरण काही ठिकाणी पाहायला मिळत आहे. मात्र अजून काही शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम आली नसली तरी काळजी नसावी, लवकरच शेतकऱ्यांना आता लाभ मिळू शकतो. त्यातली त्यात मोठ्या प्रमाणामध्ये 7 लाख शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला आहे. 350 कोटींची अग्रिम पीक विम्याची रक्कम 25% पाहायला मिळत आहे. आता आचारसंहिता संपताच शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळण्याची शक्यता. जॉब कार्ड नसल्याने शेतकरी योजनांच्या लाभापासून राहत आहेत वंचित. नेर येथे पालिकेचे केंद्राचं नाही. सध्या जर पाहायला गेलं तर बऱ्याच योजना शेतकऱ्यांसाठी पाहायला मिळत आहेत. त्यातली त्यात काही कारणास्तव शेतकरी योजनांच्या लाभापासून वंचित राहत आहेत. यातलं एक मेन कारण म्हणजे जॉब कार्ड नसल्याने शेतकरी योजनांच्या लाभापासून वंचित. महायुतीचा ऐतिहासिक झाला विजय, देवेंद्र फडणवीसच पुढचे मुख्यमंत्री होणार का, असा मोठा प्रश्न. सध्या जर पाहायला गेलं तर महायुतीला मोठे जे आहे ते आता यश भेटलेलं आहे. त्यातली त्यात महायुती 235 जागांवर तर मविआ 49 जागांवर पाहायला मिळत आहे. यामुळे महायुतीमध्ये सध्या स्थितीला सर्वात जास्त आघाडी ही भारतीय जनता पार्टीची आहे. दुसऱ्या क्रमांकावर एकनाथ शिंदे यांची शिवसेना तर तिसऱ्या क्रमांकावर अजित पवार गटाची राष्ट्रवादी याला पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीपेक्षा सर्वात जास्त आघाडी अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला आहे. त्यातली त्यात उबाठापेक्षा सर्वात जास्त आघाडी ही शिवसेनेला पाहायला मिळत आहे, तर भारतीय जनता पार्टीला देखील. महत्त्वाची बातमी येत आहे. सोयाबीनला प्रति क्विंटल 6,000 रुपयांचा दर, शेतकऱ्यांना मात्र दिलासा. महायुती सरकार निवडून आल्यानंतर सोयाबीनला 6,000 रुपये दर देण्याची घोषणा करण्यात आलेली होती. त्यानुसार आता लवकरच शेतकऱ्यांच्या सोयाबीनला 6,000 रुपयांचा हमीभाव मिळणार आहे. त्यामुळे नक्कीच सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो. आता त्यातली त्यात महायुतीचे सरकार देखील आलेले आहे. त्यामुळे राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकरी सुखावला. मोठी बातमी समोर येत आहे. लवकरच मिळणार 25% अग्रिमचा पीक विमा. 7 लाख शेतकऱ्यांना 350 कोटींचा अग्रिम पीक विमा देखील मंजूर. पीक विमा संदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी आहे. जर पाहायला गेलं तर आता लवकरच शेतकऱ्यांना 25% अग्रिम पीक विमा मिळणार असून त्यामध्ये पहिल्या क्रमांकावरती जिल्हा आहे परभणी. यादीतील परभणी जिल्ह्याला दिलासा मिळेल. दुसऱ्या क्रमांकावर जिल्हा आहे इकडे यवतमाळ. यवतमाळमध्ये काही ठिकाणी वाटप झालेले आहे. नांदेडचं देखील ही स्थिती आहे. तसेच 7 लाख शेतकऱ्यांना 350 कोटींचे अग्रिम पीक विमा हा मंजूर झालेला आहे आणि हा पीक विमा आता लवकरच परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यात येणार असल्याची माहिती मिळत आहे. यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळेल. मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो, कारण की अवेळी आलेल्या नुकसानकारक पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. त्याकरिता शेतकऱ्यांचे पिकाचे उत्पादन देखील कमी झालेले होते. त्यासाठी आता मदतीची गरज देखील पाहायला मिळत होती, तर लवकरच मदत मिळणार.
मोठी बातमी येत आहे. ऊस गाळप हंगामाला आता झाली सुरुवात. सध्या जर पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणात भेटत आहे गती. विभागातील 39 कारखान्यांना गाळप परवाने. मतदानासाठी गेलेले कामगार परतीच्या मार्गावर देखील पाहायला मिळत आहेत. सध्या जर पाहायला गेलं तर ऊस गाळप हंगामाला आजपासून मोठी गती येणार असल्याचे देखील चित्र आहे. विभागातील 39 कारखान्यांना ज्या ती गाळप परवाने आहेत. ही स्थिती जर पाहायला गेलं तर कोल्हापूर या ठिकाणची दिसून येत आहे. तुमच्याकडे ऊस आहे का नाही ते देखील कळवू शकता. मोठ्या प्रमाणामध्ये ऊस उत्पादक जिल्हा कोल्हापूर. महत्त्वाची बातमी आहे राज्यातील शेतकऱ्यांसाठी. काही शेतकऱ्यांना दिलासा देणारी आहे व अतिशय महत्त्वाचीच बातमी ठरू शकते, कारण की सध्या जर पाहायला गेलं तर रब्बीची पेरणी मोठ्या प्रमाणात आता तर झालेली आहे. पाऊस यावेळेस खूप दिवस राहिलेला देखील होता, मात्र आता राज्यावर पुन्हा एकदा पावसाचे सावट पाहायला मिळू शकते. 1 डिसेंबरपासून राज्यामध्ये काही ठिकाणी पावसाला सुरुवात देखील होऊ शकते. सध्या जर पाहायला गेलं तर हा पाऊस हलका ते मध्यम स्वरूपामध्ये राज्यातील काही भागामध्ये पडण्याचा अंदाज आहे. रोजची रोज अशा महत्त्वपूर्ण बातम्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा व शेतकरी मित्रांनो, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकावं. हा व्हिडिओ कसा वाटला ते देखील कमेंट करून कळवावं. या चॅनलवरती कोणत्या पिकाचे बाजारभाव रोजची रोज द्यायचे ते देखील कळवू शकता. तुमच्याकडे कोणते पीक आहे ते देखील कळवा. धन्यवाद.